Hi friends, welcome back to Trendy Fashionista. महिलांच्या सौंदर्यात भर घालतात ते म्हणजे दागिने. मेकअप, हेअरस्टाईल आणि साड्यांप्रमाणेच दागिन्यांमुळे सुद्धा आपले सौंदर्य अधिक खुलून येते. प्रत्येक महिलांकडे दागिन्यांचा एकतरी सेट नक्कीच असतो, पण हातात बांगड्या किंवा कड्यांशिवाय साडीवर लुक अपूर्णच वाटतो. तर सध्या बांगड्यांऐवजी कशा प्रकारचे कडे घालण्याची फॅशन आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे फॅन्सी कडी घालण्याची खूपच फॅशन आहे. ऑफिस वेअरसाठी ड्रेसवर देखील तुम्ही असे नाजूक कडी घालू शकता. कोणत्याही प्रकारच्या साडीवर तुम्ही अशा प्रकारची कडी घालू शकता. ब्रास, टेम्पल, रजवाडी, कुंदन, रोज गोल्ड अशा वेगवेगळ्या प्रकारात हे कडे बघायला मिळतात. कड्यांची फॅशन आता अधिक स्टायलिश आणि आकर्षक झाली आहे, ज्यामुळे ते आधुनिक कपड्यांसोबत आकर्षक आणि सुंदर दिसतात. डेली वेअरसाठी आपण नाजूक डिझाईनच्या बांगड्या वापरतो. सध्या असे नाजूक डिझाईनचे कडे घालण्याची खूपच फॅशन आहे. यामध्ये कटवर्क डिझाईन आणि वेगवेगळ्या शेपचे असे कडे देखील खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतात. अशा प्रकारचे पर्ल कडे घातल्यानंतर देखील खूप क्लासी दिसतात. अनेक जणींना दागिन्यांमध्ये नाजूक दागिने घालायला आवडतात, तर अनेकींना उठावदार आणि ठळक दागिने घालायला आवडतात. अशा प्रकारचे कडे घातल्यानंतर खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला खास प्रसंगी घालण्यासाठी किंवा लग्न समारंभासाठी कडे हवे असतील तर असे थोडे हेवी डिझाईनचे कडे यामध्ये तुम्ही ट्राय करा. कड्यांमध्ये सध्या असे टेम्पल डिझाईनचे आणि गोल्ड फिनिश कॉईन कड्यांची फॅशन खूप ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये वेगवेगळे पॅटर्नही बघायला मिळतात. सिल्क साड्यांवर, ट्रॅडिशनल साड्यांवर असे कडे घातल्यानंतर तुम्हाला रिच आणि रॉयल लुक मिळतो. ज्यांना बांगड्यांऐवजी कडे घालायला आवडतात त्यांच्यासाठी या डिझाईन्स बेस्ट ऑप्शन आहेत. स्टायलिश आणि हेवी लुकसाठी सध्या अशा प्रकारचे कुंदनचे कडे घालण्याची फॅशन आहे. लेहंगा, डिझायनर साडीवर, ड्रेसवर फॅन्सी दिसण्यासाठी तुम्ही असे कडे ट्राय करू शकता. कड्यांमध्ये अशा प्रकारचे संपूर्ण डायमंड वर्क असलेले कडे देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. सध्या अशा गोल्ड फॉर्मिंग मीनाकारी बांगड्या देखील खूपच मागणीत आहेत. बांगड्यांमध्ये किंवा कड्यांमध्ये सध्या अशा प्रकारचे एक ग्रॅम गोल्डचे डिझायनर कडे देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. गोल्ड लुकमध्ये हे खूपच रिच दिसतात. ज्यांना सोन्याचे कडे घालण्याची हौस आहे त्यांनी असे एक ग्रॅमचे कडे घालून हौस पूर्ण करू शकता. हे एक ग्रॅमचे असे कडे अगदी सोन्यासारखे दिसतात आणि याचा कलर देखील लवकर जात नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.